नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये हा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय काय खायचं, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे किंवा कोणते पदार्थ उपवासाला खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. ज्या पद्धतीने श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, म्हणजे आपण त्या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी, विशेष करून सोमवारी भगवान शिवशंकरांची पूजा आराधना करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आपण सुख समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर्य मिळावं, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं. अनेक सुवासिनी स्त्री हे गुरुवारचं व्रत करीत असतात, पण हे व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही कन्या, सुवासिनी स्त्री किंवा पुरुष सुद्धा हे व्रत करू शकतात. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराने व मनाने निर्मळ होऊन पूजा विधी करायचा असतो. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत. शेवटच्या गुरुवारी आपण या व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे. तर हा गुरुवारचा उपवास घरातील सगळ्यांनी करायचा का, तर असं काही नाही. जे लोक व्रत करणार आहेत त्यांनी शक्यतो उपवास करावा किंवा इतर कोणाची घरातील व्यक्तीची उपवास करण्याची इच्छा असेल तर त्यांनी देखील करू शकता किंवा घरातील कोणी एका व्यक्तीने केला तरीही चालतो. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि सायंकाळी सोडायचा असतो. म्हणजे सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतर देवीची पूजा आणि आरती नैवेद्य वगैरे झाल्यानंतर मग तुम्ही हा उपवास सोडू शकता. हा गुरुवारचा उपवास निर्जळी वगैरे करण्याची काही गरज नाही. अनेक जण म्हणतात की या उपवासाला फक्त फळे आणि दूध वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण खरंच तुम्हाला फळे आणि दुधावर संपूर्ण दिवस निघणार असेल तर तुम्ही अवश्य करा. शेवटी ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण शक्यतो कोणी सांगते म्हणून आपल्याला खरं तर खूप भूक लागली आणि तसंच दिवसभर बसायचं तर तसा उपवास करण्याला खरं तर काहीही अर्थ नाही. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आपण ही पूजा, हे व्रत किती श्रद्धेने, किती मनापासून करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात या महिन्यामध्ये थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपल्याला खरं तर जास्त भूक लागते. तेव्हा आपण तसंच बसण्यापेक्षा फराळ सुद्धा करू शकतो. म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही सकाळी फळ दूध घेऊ शकता आणि दुपारच्या दरम्यान मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी सुद्धा खाऊ शकता या उपवासाला. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दुधावर आणि फळावर हा उपवास नक्कीच करा किंवा मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल किंवा मग तुम्हाला पोटभरीचं खायचं नसेल त्यांनी राजगिरा लाडू, फळं, उकडलेली रताळे, खजूर, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. हा उपवास आपण शरीराने करत असतो. खरं तर लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी खरं तर आपण मनाने निर्मळ असणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलू नये, आपल्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार येऊ नयेत, घरात वादविवाद करू नयेत, भांडण तंटे करू नये, शिव्या शाप देऊ नयेत. उलट या दिवशी आपलं आचरण सुद्धा चांगलं निर्मळ असणं गरजेचं आहे. तेव्हा आपला उपवास खऱ्या अर्थाने सफल ठरेल. तर हे झालं उपवासाला काय खायचं आणि काय खायचं नाही, काय करायचं.
त्यानंतर आता आपण बघूया उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा. आणि काही जण पूजा सकाळी मांडतात, काही जण सायंकाळी मांडतात. हा ज्यांच्या त्यांच्या सवडीनुसारचा प्रश्न. पण शक्य झालं तर ही पूजा सकाळी लवकरात लवकर मांडावी आणि काही जणांना काही कारणास्तव शक्य नसेल तर त्यांनी सायंकाळी जरी मांडली तरीही काही हरकत नाही, कारण तिन्ही सांजेला सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, ती सुद्धा वेळ उत्तम आहे. तर सायंकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक जेवण बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही. शक्य झालं तर आपल्याला हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना पाळायचा आहे. म्हणजे या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्य झालं तर आपल्या घरामध्ये मांसाहार करू नका, खाऊ नका. अंडी, मटण, मासे हे संपूर्ण आपल्याला वर्ज्य करायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. आणि ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी गुरुवार सोडून इतर दिवशी मांसाहार करू शकता, पण बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत याचं सेवन मात्र करू नका. कारण ज्यांना महिनाभर पाळणं शक्यच होत नसेल त्यांनी बुधवार दुपारपासून शुक्रवारी आपली उत्तरपूजा होईपर्यंत तरी मांसाहार करू नका. अनेक जण या संपूर्ण महिन्यामध्ये कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करतात, तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. शक्यतो नैवेद्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही, पण कांदा लसूण महिनाभर नाही पाळला तरीही चालेल. मात्र गुरुवारी आपण जो रात्री देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी बनवतो, जे आपण सात्विक जेवण बनवतो, शक्यतो त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका, कारण त्याचा सात्विक भोजनाचा आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तोच खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो या नैवेद्यामध्ये सात्विक जेवण असावं, म्हणजे वरण भात, पोळी, एखादी पालेभाजी, त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ आपण नैवेद्यामध्ये दाखवणार आहोत. त्यामुळे एखादा गोडाचा पदार्थ असावा, त्यातल्या त्यातल्या त्यामध्ये शक्य झालं तर एखादी खीर बनवा, कारण लक्ष्मीला खीर जास्त प्रिय आहे. त्यामध्ये मग तुम्ही शेवयाची खीर, रव्याची खीर किंवा तांदळाची खीर तुम्हाला जशी आवडते ती खीर बनवली तरी पण चालेल. किंवा काही कारणास्तव ज्यांना बनवायला जमणार नाही त्यांनी दूध साखर ठेवलं तरी पण चालेल. म्हणजे लक्षात घ्या, वरण भात, पोळी भाजी, एखादा गोडाचा पदार्थ, त्यासोबत तुम्ही अजून काही बनवू शकता. भजी, पापड, एखादी वडी, कोथिंबीर वडी, अळू वडी, तुम्हाला जसे पदार्थ बनवायचे असतील तेवढे तुम्ही बनवू शकता. आणि त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला रात्री दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हे जेवण करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे आपण उपवास सोडताना कोणतीही तामसिक पदार्थाचे सेवन न करता असा सात्विक आहार घेऊनच उपवास सोडला तर या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. शक्य झालं तर या जेवणामध्ये तुम्ही कडधान्य बनवू नका, म्हणजे चालत नाही असं नाही, पण कसं कडधान्य पचायला जड असतात आणि रात्रीच्या वेळी ती जास्त खाल्ली जात नाहीत, कारण दिवसभर आपला उपवास असतो, त्यामुळे रिकाम्या पोटी असे जड पदार्थ खाणं आपल्या शरीराला चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही आपलं साधंसंच जेवण बनवा आणि एखाद्या स्त्रीला एखाद्या गुरुवारी अडचण आली तर त्याने उपवास मात्र स्वतः करावा आणि पूजा आरती दुसऱ्या कोणाकडूनही करून घेतली तरीही चालेल. मात्र व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. त्यामध्ये हा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय काय खायचं, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे नाही किंवा कोणते पदार्थ उपवासाला खाऊ खायचे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.